दुर्बिणीद्वारे बिनटाका शस्त्रक्रिया शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. आनंदऋषीजी हॉस्पिटल हे मानवसेवेतून निर्माण झालेलं आरोग्य मंदिर. संतोष बाफना. आचार्य गुरुदेव आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादानं सुरू झालेलं आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे हे समजून आरोग्य सेवा दिली जाते. आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांची सेवा घडतीये. या मोफत आरोग्य शिबिरात बाफना परिवाराला आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये सेवा करण्याचं भाग्य मिळालंय. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं रुग्णसेवेचं कार्य दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स, नर्सेस व कर्मचारी निस्वार्थ भावनेनं रुग्णसेवेचं कार्य करतायत. आनंदऋषीजी हॉस्पिटल हे मानवसेवेतून निर्माण झालेलं आरोग्य मंदिर आहे असं प्रतिपादन उद्योजक संतोष बाफना यांनी केलंय. राष्ट्रसंत आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या एकशे पंचवीसाव्या जन्मदिनानिमित्त दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया बिनटाका शिबिराचं आयोजन स्वर्गीय रमेशचंद्र बाफना व स्वर्गीय राहुल बाफना यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बाफना परिवार व निर्मल ग्रुपच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन संतोष बाफना, रुपालीताई बाफना, सरलाबाई छल्लाणी यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. याप्रसंगी जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, सतीश लोढा, सुभाष मोहत, अभय गुगळे, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लाणी, वसंत चोपडा, शिबिराचे तज्ज्ञ doctor Bhaskar Jadhav, doctor Rahul Kandekar, doctor Mahesh Ghuge आदी उपस्थित होते. रुपालीताई बाफना म्हणाल्या की आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं शिबिराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सेवा कार्य सुरू आहे. जैन सोशल फेडरेशननं या शिबिरात सहभागी होण्याची संधी बाफना परिवाराला दिल्याबद्दल शतशः ऋणी आहोत. भविष्यात ही सेवा करण्याची संधी पुन्हा बाफना परिवाराला द्यावी.
ऋषीजी महाराज कोटिशा वंदन. दरवर्षी इथे विविध शिबिर आयोजित केले जातात आणि हजारो रुग्णांची सेवा होते. त्यामध्ये आम्हालाही एक शिबिरचं आयोजन करण्याची जी संधी आनंद ऋषीजी हॉस्पिटल देते त्याबद्दल मी त्यांची शतशः ऋणी आहे आणि भविष्यातही ही सेवा आम्हाला अवश्य त्यांनी द्यावी ही त्यांच्या ही त्यांना माझी विनंती आहे. जय जिनेंद्र.
प्रास्ताविकात डॉक्टर प्रकाश कांकरिया म्हणाले की आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने व प्रबुद्ध विचारक आदर्श ऋषी महाराज साहेब यांच्या प्रेरणेनं हे आरोग्य मंदिर उभं राहिलंय. या आरोग्य मंदिराच्या उभारणीसाठी समाजातील अनेक दानशूर व्यक्तींनी हातभार लावलाय. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत रुग्णसेवेचं कार्य पोहोचलं पाहिजे ही भावना व उद्देश डोळ्यासमोर ठेवून हॉस्पिटलचं रुग्णसेवेचं कार्य अविरतपणे सुरू आहे. या हॉस्पिटलच्या उभारणीच्या काळात स्वर्गीय रमेशचंद्र बाफना यांनी मोलाचं सहकार्य केलंय. स्वर्गीय रमेशचंद्र बाफना यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय. स्वर्गीय बाफना यांनी बाफना कुटुंबावर धार्मिक व सामाजिक संस्कार केलेत. बाफना परिवार सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. या परिवारानं आयोजित केलेल्या शिबिरामुळे मोठ्या प्रमाणात रुग्णसेवा होत आहे.
समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत कसं पोहोचवता येईल याचं मार्गदर्शन त्यांनी दिलं आणि समाजाने जो पाठिंबा दिला त्या आधारे जिथे मटण मार्केट होणार होतं त्या जागी आज आपण बघतो की गुरुदेवाचे आशीर्वाद काय काम करतात, तिथे आरोग्य मंदिराची उभारणी झाली. आणि बघता बघता आपण बघतो की आज जवळपास अडीचशेपेक्षाही जास्त बेडचं हे हॉस्पिटल, आनंदऋषी नेत्रालय आणि आता भगवान महावीर युनिव्हर्सिटी असे भव्य दिव्य आपण म्हणतो ना की प्रकल्प जे आहे ते उभारत आहे. आता ह्या उभारणीमध्ये विशेषतः समाजाचा जो सहभाग आहे तो अद्वितीय आहे, अद्भुत आहे आणि आम्ही त्यावेळेस अतिशय युवा होतो आणि त्यावेळेसची आठवण आहे. आज ज्यांच्या आपण स्मरणार्थ आज हे शिबिर आयोजित केलेलं आहे असे आमचे परममित्र स्वर्गीय रमेशचंद्रजी बाफना हे त्यावेळेस या आपल्या आरोग्य मंदिराच्या उभारणीमध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून या उभारणीमध्ये त्यांनी इतकी मदत केली की आज त्यांचं कुटुंबीय त्यांच्या स्मरणार्थ आज जे शिबिर आयोजित करत आहे ते धन्य धन्य झालं. त्या कुटुंबियांना त्यांनी जो त्यांचा वारसा चालवलेला आहे, रमेशचंद्रजी बाफना हे शून्यातून उभं झालेलं व्यक्तिमत्व आहे. अतिशय मी तसं मूळ नगरचे नाही, मूळ ते निफाडच्या जवळचं गाव पिंपळगाव, तिथून इथे आले, सायकलवर इकडे तिकडे फिरले, जाहिरातीचं नवीन दालन सुरू केलं आणि बघता बघता लोकांच्या हृदयाशी त्यांनी आपलं हृदय असं जोडलं की सगळ्या ठिकाणी आज जिथेही कुठं चांगलं कार्य होत असेल तर रमेशचंद्रजी तिथे जायचे, लोकांना मदत करायचे आणि बघता बघता नगरमध्ये एक अतिशय उत्तुंग असं व्यक्तिमत्व. आणि आम्ही भाग्यशाली होतो की मी जेव्हा नगरला आलो त्यावेळेस माणिक चौकामध्ये त्यांचं एक बिल्डिंग पलीकडे त्यांचं ऑफिस होतं आणि माणिक चौकामध्ये आम्ही हॉस्पिटल सुरू केलं आणि आमची अशी मैत्री झाली काय एक कुटुंब झालो आम्ही. आणि ह्या या कुटुंबाचं जे आहे आज मुद्दाम ही आठवण जरी आली तर मनामध्ये म्हणजे मन भरून येतं. आणि आज अकाली आपला एक मित्र गेला याचंही एक दुःख असतं. आज त्यांच्या स्मरणार्थ आज हे शिबिर आयोजित केलेलं आहे सगळ्या बाफना परिवाराने की या शिबिराला आलेले जे रुग्ण आहेत त्यांची सेवा ते या या माध्यमातून होणार आहे. आज इथे मुद्दाम doctor Bhaskar Jadhav, doctor Rahul Kandekar, doctor Mahesh Ghuge हे जे तज्ज्ञ आहेत हे सर्जन आहेत आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र मुथा, डॉक्टर सोनल बोरुडे आणि डॉक्टर हिरल चौधरी हे आपली सेवा अर्पण करणार. आता रमेश आणि अतिशय समर्थपणे राहुल ही का संतोष हे रमेशचंद्रजी बाफना आणि राहुलजी बाफनाच्या स्मरणार्थ जे शिबिर आयोजित केलं आहे ते संतोष आणि त्यांच्या परिवाराने, रुपाली आणि सरलाबाई यांना आज विशेष करून हे अभिमान वाटत असेल की आपण या दोघांचं, रमेशचंद्रजी आणि राहुलजींचं स्मरण त्या चांगल्या मार्गाने आपण करत आहोत. मी त्यांचं सगळ्या कुटुंबियांचं मी स्वागत करतो आणि या शिबिरात आलेले जे सगळे रुग्ण आहेत त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
डॉक्टर महेश घुगे व डॉक्टर भास्कर जाधव म्हणाले की हॉस्पिटलमध्ये दुर्बिणीद्वारे बिनटाका शस्त्रक्रिया आधुनिक पद्धतीने व यशस्वीपणे केली जात आहेत. तसेच आतडे, फुफ्फुसे व कॅन्सर यासारख्या आजारावरील शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे केल्या जात आहेत. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. या शिबिरात दोनशे बावीस रुग्णांची तपासणी करण्यात आली.
अपेंडिक्सचे ऑपरेशन, पित्ताशयाच्या पित्ताशयाचे ऑपरेशन, हर्नियाचे ऑपरेशन हे आपण नियमितपणे दुर्बिणीद्वारे करतो व त्या पेशंटमध्ये सर्व ते पेशंटला सर्व त्याच्या दरात करून देत असतो. तर या या सर्व ऑपरेशनचा रुग्णांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
नमस्कार, अ, मी डॉक्टर महेश घुगे, मी जनरल लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे. अ, आज आनंदऋषी शिबिर आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आपण जे अ, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेचं शिबिर घेत आहोत, अ, मुख्यत्वे याचा उद्देश असा आहे की अ, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अ, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया ह्या ॲडव्हान्स स्वरूपाच्या पूर्वी समजल्या जायच्या, पण आता त्या बेसिक शस्त्रक्रियांमध्येच येतात. जुने जे मोठमोठे अ, अ, पोटावर व्रण यायचे किंवा अ, मोठमोठं अ, व्रण आल्यामुळे विकनेस येऊन अ, म्हणजे क- कमकुवतपणा येऊन हर्नियाज वगैरे व्हायचे, ह्या दुर्बिणीच्या ऑपरेशनने ते टाळता येतात. नंबर दोन, हे ऑपरेशन अ, रुग्णांसाठी याच्यामुळे फायदेशीर आहेत की अ, रुग्णांना हॉस अ, रुग्णालयात राहण्याचा कालावधी जो असतो तो अतिशय कमी होतो. रिकव्हरी किंवा त्यांचा जे ऑपरेशन नंतरचा जो अ, पुढचा टप्पा असतो तो खूप सुखकर होतो. वेदना याच्यात कमी असतात. प्रिसिजननी हे सगळ्या गोष्टी अ, केल्या जातात. त्यामुळे आउटकम, ज्याला आपण म्हणतो दुरुस्त होण्याचं प्रमाण हे खूप चांगलं असतं. पूर्वी अपेंडिक्स आणि अ, पित्ताशय हे सगळ्यांना अ, परिचित आहे आणि गायनेकॉलॉजीमध्ये गर्भाशय आणि त्याचे अ, अंडाशयाचे आजार हे दुर्बिणीने व्हायचे, पण आता दुर्बिणीच्या ऑपरेशनने बरीच प्रगती केलेली आहे. आता आपण रुटीन आपण अ, जे हर्नियाज असतात किंवा किडनी, मोठमोठे किडनी काढायचे पण ऑपरेशन्स असतात किंवा रादर आतड्यांचे पण बरेचसे सर्जरी असतात, फुफ्फुसांच्या सर्जरी असतात, यासुद्धा आपण उत्तमरित्या अ, दुर्बिणीने करू शकतो. तसेच कॅन्सर्समध्ये पण दुर्बिणीच्या ऑपरेशनचा खूप चांगला रोल आहे. तर जरूर आपण सगळ्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि अ, आनंदऋषीजी हॉस्पिटल आणि आम्ही सर्व टीम तुमच्या अ, सेवेत आहोत. धन्यवाद.
सोशल फेडरेशन महानगर हॉस्पिटलचे अत्यंत आभार मानतो. तसेच आजच्या शिबिराचे तज्ज्ञ doctor doctor Bhaskarji Jadhav, doctor Rahulji Kandekar, doctor Maheshji Bhoge, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्रजी मुद्दा, डॉक्टर सौनल बोर्डे, डॉक्टर हिरो चौधरी या सर्वांचं मी जैन सोशल फेडरेशन व आनंद हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच सर्व रुग्णांचं ज्यांनी आज शिबिराला आलेले आहेत त्यांचं पण मी जैन सोशल फेडरेशन आनंद हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. जय महावीर जय आनंद.
सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं तर आभार प्रकाश शलानी यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.